तुम्ही कधीतरी तुमच्या ॲडकडे बघितलंय का आणि स्वतःलाच विचारलंय, हे वाचून मी स्वतः क्लिक करेन का? जर उत्तर नाही असं असेल, तर लोक का क्लिक करतील? आज आपण बघणार आहोत Ad Copy म्हणजे नक्की काय आणि लोक क्लिक करणारी कॉपी कशी लिहावी. Ad Copy म्हणजे तुमच्या जाहिरातीमध्ये लिहिलेला तो मजकूर जो लोकांना क्लिक करायला, ॲक्शन घ्यायला किंवा विचार करायला भाग पाडतो. इमेज किंवा व्हिडिओ हे लक्ष वेधतात, पण कॉपी हे निर्णय घ्यायला लावते. म्हणजे एक फोटो कितीही सुंदर असला तरी जर शब्द योग्य नसतील तर customer पुढे जात नाही. Ad Copy लिहिताना तीन गोष्टी अत्यावश्यक असतात. एक, लक्ष वेधणारा Headline. लोक स्क्रोल करत असताना दोन सेकंदात थांबवायचं असेल तर सुरुवातच इम्पॅक्टफुल असायला हवी. उदाहरण, फक्त सात दिवसात ग्लोईंग त्वचा. कामात व्यस्त आहात पण फॅट लॉस हवंच आहे. पॅरेंट्स, तुमचं मुलं स्क्रीन ॲडिक्शनमध्ये अडकली आहे. दोन, समस्या, आकर्षण, सोल्युशन. तुमची कॉपी अशी हवी की लोक स्वतःला त्यात पाहतील. उदाहरण, रोज सकाळी उठून काय पोस्ट करायचं याचाच विचार करता का? तुमच्या प्रॉडक्टला व्ह्यूज मिळतात पण विक्री नाही होत. हे ॲड तुम्हाला शंभर रुपयांमध्ये वीस लीड्स मिळवायला मदत करू शकतं. तुम्ही आधी प्रॉब्लेम दाखवता, मग अटेन्शन घेता, मग तुमचं सोल्युशन सांगता. तीन, स्पष्ट आणि ॲक्शन घेण्यास प्रवृत्त करणारा C T A. Link click करा, बुक करा, डाउनलोड करा, जाणून घ्या. सी टी ए स्पष्ट आणि सोपा असायला हवा. कन्फ्युज्ड सी टी ए म्हणजे कन्फ्युज्ड customer. उदाहरण पाहूया. सामान्य कॉपी, आमचा कोर्स खूप चांगला आहे, जॉईन करा, वर्सेस क्लिक करणारी कॉपी, घर बसल्या फेसबुक जाहिरात शिकून पहिल्याच आठवड्यात लीड्स मिळवा, आजच सीट सिक्युअर करा. फरक जाणवतोय ना? कॉपी ही केवळ शब्दांची जुळवाजुळव नाही, ही कस्टमरच्या मनात प्रवेश करण्याची कला आहे. Ad Copy लिहायची असताना एकदा स्वतःला विचारा, हे वाचून माझा टार्गेट customer हे माझ्यासाठी आहे असं म्हणेल का? जर उत्तर हो असेल तर तुमचं कॉपी काम करतंय. जर तुम्हाला अशा पॉवरफुल कॉपीरायटिंगचे रिअल लाईफ एक्झाम्पल्स, frameworks आणि वर्ड बाय वर्ड टेम्पलेट शिकायचे असतील तर माझा लाईव्ह बूटकॅम्प नक्की अटेंड करा. तिथे मी तुम्हाला दाखवतो कसली Headline, कसा हुक, कोणता सी टी ए, कोणता वर्ड वापरला की क्लिक वाढतात. लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आजच तुमचं सीट सुरक्षित करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, क्लिक करणारी कॉपी शिकायला उत्सुक आहे आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढच्याच व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत Image versus video ads काय जास्त काम करतं. बोलायचं कमी, क्लिक घ्यायला शिकायचं जास्त, हीच ॲड कॉपीची सूत्र.